मंडळींनो, ह्यो असा आमचो उदय काका आणि आज काय जा त्याच्या मनात इला, तो चलत चलत सड्यार इलो आणि सड्यार इली आयल्या त्याका चार अळंबी गावली. आता चार अळंबी गावल्याबरोबर लगेच त्यांनी माका फोन लावल्यान आणि म्हणाक लागलो, अळंबी इलेली होत, कायव करून आता सड्यार शोधूक जाऊ होई. आता तेका चार अळंबी गावली ह्या माका समजला आणि माझ्या झाली अंगाची कायली. म्हणाक लागले, आता तेका गावली म्हणजे काय, माका पण होई अळंबी. मी उठलोय तसोच आणि आम्ही येऊन पोचल्यावर सड्यार. मंडळींनो, फिर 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 लावून एका जाग्यार आमका सात आठ, हे बघा, ही अळंबी गावली आणि थोडीशी फुललेली, तर फुललेली तशीच टाकला आणि कळे कळे होते ते घेतला आणि साधारण फुललेली होती तीव घेतला. पहिलीच अळंबी होती. तर मंडळींनो, ती सात आठ आणि घराकडे चार पाच अशी 10-12 अळंबी गावली आमका. मग आमची हाव वाढत चालली, म्हणाक लागला आणखी शोधूया. तर जवळजवळ 1 ते 2 तास फिरलाव. तो माका सांगत होतो, हे बघ, गेल्या वर्षी हय माका अळंबी गावली, थंय अळंबी गावली. तर ज्या जाग्यार गेल्या वर्षी अळंबी गावलेली तीव जागा शोधलाव आणि ज्या जाग्यार गावली नाही होती तीव जागा आम्ही शोधून काढलाव, पण अळंबी काय आमका गावाक नाही. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओत आमका एवढीच अळंबी भेटली होत आणि तुमका जर अळंबी होई असली तर सड्यार जाऊन शोधूची लागतली, घराकडे तुमका कोण हाणून देऊची नाही अळंबी. तर ह्या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, वेळ भेटत तेव्हा.
बाय बाय. चला तर मंडळी, आता अळंबी खाऊक जाऊया.